मध्यरात्रीची वेळ होती. बाहेर सगळीकडे किर्र अंधार होता. नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस वरून एक लक्झरी बस वेगाने गोकर्णच्या दिशेने धावत होती. बसमधील प्रवासी गाढ झोपेत होते. कुणी स्वप्नात आपल्या गावाला पोचलं होतं, तर कुणी प्रवासाच्या थकव्यामुळे सुस्त पडलेलं होतं. पण त्याचवेळी काळाच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. अवघ्या काही सेकंदात असं काहीतरी घडणार होतं ज्याची कल्पना ना त्या प्रवाशांनी केली होती ना हायवेवरच्या इतर कुणी. एक भयानक आवाज आला आणि शांत असलेल्या हायवेवर रक्ताचा सडा पडण्याआधीच आगीच्या ज्वाळांनी आभाळ कवेत घेतलं. नेमकं काय घडलं त्या रात्री? का त्या सतरा प्रवाशांना साधी हालचाल करण्याचीही संधी मिळाली नाही? हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही अजूनही आमचे Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हिरियूर तालुक्यातील गोरगलट्टू गाव हे गाव कदाचित याआधी कुणाला फारसं माहीत नसेल, पण आता या गावाचं नाव काळजाचा थरकाप उडवणाऱ्या एका घटनेसाठी ओळखलं जाईल. बेंगळुरूमधील निघालेली ही ती खाजगी बस आनंदाने गोकर्णला जात होती. पर्यटनासाठी किंवा घरी जाण्यासाठी निघालेले ते चेहरे अतिशय उत्साहात होते. पण रात्रीच्या त्या प्रहरात समोरून मृत्यू एका लॉरीच्या रूपाने वेगाने येत होता. ही लॉरी विरुद्ध दिशेने म्हणजेच हिरियूरकडून बेंगळुरूकडे जात होती. त्या रात्री हायवे अठ्ठेचाळीस वर जे काही घडलं ते कोणत्याही हॉलिवूडमधल्या थरारापेक्षाही कमी नव्हतं. ती सुसाट वेगाने येणारी लॉरी अचानक रस्ता दुभाजक म्हणजेच डिवायडर तोडून दुसऱ्या लेनमध्ये घुसली. समोरून येणाऱ्या बसला सावरण्याची एक टक्काही संधी मिळाली नाही. लोखंडावर लोखंड आदळलं आणि तो आवाज इतका भीषण होता की आसपासच्या गावातील लोक दचकून जागे झाले. पण खरी भीषणता त्या आवाजात नव्हती, तर त्यानंतर लागलेल्या त्या आगीत होती. धडक इतकी जोरात होती की बसच्या डिझेल टाकीचा स्फोट झाला आणि काही क्षणातच बसचा गोळा झाला. ज्यावेळी हा अपघात झाला तेव्हा बसमधील बहुतांश प्रवासी गाढ झोपेत होते. झोपेत असताना माणसांची संवेदना कमी झालेली असते. अचानक झालेल्या धडकेने प्रवासी इकडे तिकडे फेकले गेले. कुणाचे पाय अडकले होते तर कुणाचे डोकं समोरील सीटवर आदळलेलं होतं. त्यांना शुद्धीवर येण्याची संधी मिळेपर्यंत बसच्या आत धूर आणि आगीचे लोट पसरलेले होते. ती बस म्हणजे जणू एक लोखंडी पेटी झालेली होती, ज्यातून बाहेर पडण्याचे सर्व मार्ग बंद झालेले होते. आगीने इतका रौद्र अवतार धारण केला होता की पाहता पाहता बसमधील दहा जणांचा जळून कोळसा झाला. या अपघातामधील सर्वात हृदयद्रावक गोष्ट म्हणजे अनेकांना ओरडण्याची किंवा मदतीसाठी हाक मारण्याची देखील संधी मिळाली नाही. आगीच्या ज्वाळांनी बसला चहूबाजूंनी वेढलेलं होतं. खिडक्यांच्या काचा फुटत होत्या, पण बाहेर पडणं अशक्यच होतं. दहा जण जागीच होरपळले, तर इतर सात जणांनी रुग्णालयात उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. एकूण सतरा जणांचा या भीषण घटनेत अंत झाला.
हे सतरा लोक केवळ आकडे नाहीत, तर सतरा कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. कुणी आपला नवरा गमावला तर कुणी पत्नी, तर कुणाचं बाळ या आगीत कायमचं शांत झालं. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी आणि अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली. पण जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा दृश्य पाहून अनुभवी पोलिसांच्याही डोळ्यात पाणी आलं. बस पूर्णपणे जळून खाक झालेली होती. केवळ लोखंडी सांगडा उरलेला होता. आतल्या बाजूला माणसांचे मृतदेह ओळखता देखील येत नव्हते, इतकी भीषण अवस्था होती. जखमींना तातडीने हिरीपूर आणि चित्रदुर्ग जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. त्या रात्री हायवेवर फक्त रुग्णवाहिकेचे सायरन आणि वाचलेल्या लोकांचा टाहो ऐकू येत होता. या मृत्यूच्या तांडवातून नऊ जण नशीबवान प्रवाशांनी स्वतःची सुटका करून घेतली. बसने पेट घेण्यापूर्वी किंवा आग पसरण्याच्या सुरुवातीच्या काही सेकंदातच हे लोक खिडकीतून बाहेर उड्या मारू शकले. पण त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचे सहकारी, त्यांचे सोबती आगीत होरपळत होते आणि हे लोक हतबल होऊन पाहत होते. स्वतःचा जीव वाचला असला तरी त्या भीषण रात्रीची ती दृश्य या नऊ जणांच्या मनातून आयुष्यभर जाणार नाहीत. त्या नऊ जणांनी मृत्यूला जवळून पाहिलेलं होतं, स्पर्श केलेला होता. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार या अपघाताला पूर्णपणे लॉरी चालकाचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याचे दिसते. हायवेवर गाडी चालवताना एका सेकंदाची डुलकी किती महागात पडू शकते याचे हे जिवंत उदाहरण आहे. विरुद्ध दिशेने येणारी लॉरी दुभाजक ओलांडून दुसऱ्या लेनमध्ये कशी काय घुसली? चालकाचं लक्ष विचलित झालं होतं का? या लॉरीमध्ये काही तांत्रिक बिघाड झालेला होता का? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. पण या एका चुकीमुळे सतरा निष्पाप जीवांना आपली किंमत मोजावी लागली. चित्रदुर्ग जिल्ह्यातील रुग्णालयांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. जखमींपैकी अनेकांची प्रकृती अजूनही चिंताजनकच आहे. आगीत होरपळलेल्या रुग्णांवर उपचार करणं हे डॉक्टरांसाठी मोठं आव्हान असतं. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जे लोक वाचले आहेत त्यांच्या अंगावर अजूनही जखमांच्या खुणा आहेत, पण मनावर झालेली जखम कधी भरून येईल हे कधीच कुणी सांगू शकत नाही. बंगळूरपासून गोकर्णपर्यंतचा हा प्रवास सुखाचा होईल असं वाटलं होतं, पण तो स्मशान यात्रेत बदलेल असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. हायवेवरील सुरक्षा आणि रात्रीचा प्रवास यावर आता पुन्हा एकदा मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नॅशनल हायवे अठ्ठेचाळीस सारख्या महत्त्वाच्या रस्त्यावर जर असे अपघात घडत असतील तर प्रवाशांनी सुरक्षित राहायचं कसं? रात्रीच्या वेळी जड वाहने चालवणारे ड्रायव्हर्स अनेकदा थकलेले असतात, त्यांना पुरेशी झोप मिळालेली नसते. अशा वेळी हायवेवर अशा धावत्या मृत्यूपासून स्वतःला कसं वाचवायचं? डिवायडर ओलांडून येणारी गाडी ही केवळ अपघात नसून तो एक प्रकारचा घातपातच ठरतो. या घटनेनंतर प्रशासनाने मृतांच्या नातेवाईकांना मदत जाहीर केलेली असेल, पण चौकशीचे आदेश दिले असतील, पण गेलेले प्राण मात्र परत येणार नाहीत. सतरा लोकांच्या स्वप्नांची राख रांगोळी झालेली आहे.
ही घटना केवळ एक बातमी नाही, तर आपल्या वाहतूक व्यवस्थेतील त्रुटींवर आढळलेला आसूडच आहे. रात्रीचा प्रवास हा आता मृत्यूचा प्रवास होतोय का, असा विचार करायला ही घटना भाग पाडते. ज्यावेळी बसला आग लागली त्यावेळी मदतीसाठी धावलेल्या स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलं की आगीचा जोर इतका होता की बसच्या जवळ जाणंही अशक्यच होतं. आतून लोक ओरडत होते, काचांवर हात मारत होते, पण उष्णता इतकी होती की कोणीही काहीही करू शकलं नाही. हायवेवर पाणी उपलब्ध नव्हतं आणि अग्निशमन दलाची गाडी येईपर्यंत सर्व काही संपून गेलेलं होतं. ही हतबलता सर्वात जास्त भयानक असते, जिथे तुम्ही डोळ्यांसमोर लोकांना मरताना पाहता, पण अशा वेळी काहीच करू शकत नाहीत. आता या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. लॉरी चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण प्रश्न असा उरतो की असे अपघात थांबवण्यासाठी आपण कधी ठोस पावले उचलणार आहोत? हायवेवर ठराविक अंतराने विश्रांतीसाठी जागा, चालकांची आरोग्य तपासणी आणि रात्रीची वेळी गस्त वाढवणे या गोष्टी केवळ कागदावरच राहणार की काय, की त्याची अंमलबजावणी देखील होणार? हा अपघात आपल्याला खूप काही शिकवून जातो. प्रवास करताना सतर्कता किती महत्त्वाची आहे आणि रस्त्यावर चालणारा दुसरा चालक किती बेजबाबदार असू शकतो याची जाणीव आपल्याला ठेवायला हवी. मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.